नमस्कार, Ramas Creative Classमध्ये तुमचे स्वागत आहे. यापूर्वी आपण पारिजातका फुलाचा हार कसा बनवायचा हा व्हिडिओ टाकला होता. फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती भरपूर लोकांनी हा व्हिडिओ पाहिलेला आहे. तर काही जणांना झेंडूची फुलं कशी बनवायची ह्या कमेंट होत्या. तर खूप सारे प्रकार आहेत, त्यातला एकदम सोपा प्रकार आपण पाहणार आहोत. तर हाताने आपण झेंडूची फुले कशी बनवणार आहोत, दोन बोटं, तीन बोटं किंवा चार बोटं, जेवढे तुम्हाला छोटे मोठे पाहिजे त्यानुसार तुम्हाला करायचं आहे. तर हे जे आहे तीन बोटाचं आहे आणि हे मोठं जे आहे ते चार बोटाचं केलेलं आहे. दोन बोटांचा जर वापर करून तुम्ही केला तर याच्यापेक्षा छा लहान असणार आहे. तर आपण चार बोटांचं करणार आहोत. तर अशा प्रकारे आपण हे राऊंड घ्यायचे आहेत. तुम्ही हे वुलन जे आहे वूल जे पन्नास राऊंड घेऊ शकता, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, जितकं मोठं तुम्हाला झेंडूचं फूल पाहिजे तितके राऊंड तुम्हाला हे असे घ्यायचे आहेत. तर मी टोटल ऐंशी हे राऊंड घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आपण हे कट करून घ्यायचं आहे आणि अलगद हे काढून असं बाजूला ठेवून द्यायचं. त्यानंतर थोडंसं ऊल आपल्याला घ्यायचं आहे आणि बरोबर त्याच्यावरती आपल्याला हे जे आपण राऊंड केलेलं आहे ते ठेवायचं आहे आणि एक गाठ मारून घ्यायची आहे. तर ही जी आपण गाठ मारणार ना बरोबर मध्ये आली पाहिजे, म्हणजे दोन्ही बाजूला जो ऊल असणार आहे ना तो सेम असला पाहिजे, एकीकडे कमी किंवा एकीकडे जास्त असा नको. आता ही आपण गाठ मारली नाही ना तर त्या पाठच्या साईडला करून पुन्हा एक गाठ मारून घ्यायची आहे. गाठ एकदम घट्ट मारून घ्यायचे, नाहीतर जर हे ऊल जर निघालं, गाठ निघाली तर पूर्ण तुमची मेहनत बेकार होईल. त्याच्यामुळे मी तीन ते चार गाठी अशा पक्क्या मारून घेते. तर अशा इत-, प-, पद्धतीने आपण इथे तीन ते चार गाठी मारून घेतलेल्या आहेत. त्यानंतर दोन्ही बाजूला उरलेले जे ऊल आहे ते करायचे आहेत असे, आणि कैचीच्या साहाय्याने इथे आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. हे जे ऊल इथे जॉईंट असतात हे आपल्याला वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित चेक करायचं की एखादा राहिला असेल तर बरोबर कट करून घ्यायचा आहे. आणि असंच दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर हे आपण कट करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, हे दोन्ही जे आपण कटिंग केलेले बाजू आहेत ना ते व्यवस्थितपणे आपल्याला दोन्ही बाजूला असे एकत्र करायचे आहेत. पहा, हे असे करायचे आहेत, अर्धे इकडे आणि अर्धे इकडे, अशा पद्धतीने याला असा गोल असा आकार द्यायचा. तर हे शेवटचं ऊल होतं त्याच्यामुळे याला जास्त अशा घड्या आहेत, त्याच्यामुळे जरासं तो तुम्हाला वेगळं दिसेल, पण तुम्ही स्टार्टिंगचे ऊल कराल घ्याल ना तेव्हा त्यामध्ये जास्त घड्या नसतात, त्याच्यामुळे आपले जे झेंडूचे फूल आहेत ना खूप सुंदर दिसतात. इथून पुढे मी तुम्हाला वेगवेगळे झेंडूचे फुलं दाखवणार आहे, ते सुद्धा खूप सुंदर असतील. तर तुम्हाला जे सोपं वाटेल ते तुम्ही ट्राय करू शकता. त्यानंतर हे मोकळं करून घ्यायचं आहे आणि खाली असं एक ते दोन ऊल पकडायचे आणि तुम्हाला असं वाटणार की कुठे जास्त आहेत ना तिथे असं व्यवस्थितपणे हे कटिंग करून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थितपणे समान असले पाहिजे असं तुम्हाला हे कापायचे आहेत. आता वरच्या दिशेने जसं आपण हे कापलेत तसं खालच्या दिशेने सुद्धा आपल्याला हे कटिंग करून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने आपण जे पकडलेले आहेत ना ते ऊलसुद्धा आपल्याला बाकीच्या वुलन एवढेच कट करून घ्यायचे आहे. तर व्यवस्थित सर्व जो आपला झेंडूचं फूल आहे ना सर्व समान असं वाटलं पाहिजे. अशा पद्धतीने पहा. ऊलपासून झेंडूचं फूल बनवण्याची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा.